आंबेगावच्या आरक्षण सोडतीचा कार्यक्रम माननीय राज्य निवडणूक आयोगाने घालून दिलेल्या निर्देशाप्रमाणे कार्यपद्धतीप्रमाणे या ठिकाणी पार पडलेला आहे. मी उपस्थितांच्या माहितीसाठी परत एकदा पंचायत समिती गणनिहाय, मागे जरा कृपया शांतता राखा. आपल्या सर्वांच्या माहितीसाठी मी परत एकदा पंचायत समिती निर्वाचक गणनिहाय आरक्षित पदांची माहिती आपल्या सर्वांच्या माहितीसाठी या ठिकाणी परत एकदा मी रिपीट करतो. पंचायत समिती निर्वाचक गण क्रमांक सतरा बोरघर हा अनुसूचित जमाती या प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. पंचायत समिती निर्वाचक गण क्रमांक अठरा शिनोली हा अनुसूचित जमाती महिला या प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. निर्वाचक गण क्रमांक एकोणीस घोडेगाव हा सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. निर्वाचक गण क्रमांक वीस पेठ हा देखील सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. निर्वाचित गण क्रमांक एकवीस कळंब हा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला या प्रवर्गासाठी आपण आरक्षित केलेला आहे. निर्वाचक गण क्रमांक बावीस चांडोली बुद्रुक हा सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे. निर्वाचक गण क्रमांक तेवीस पारगाव तर्फे अवसरी बुद्रुक हा देखील सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी आरक्षित झालेला आहे.